नमस्कार. टिळकनगर ज्येष्ठ नागरिक संस्था आणि अक्षर मानव संघटना यांच्या संयुक्त विद्यमाने आज आपण एक विशेष कार्यक्रम आयोजित केला आहे. बदलापूरच्या श्रीमती पालवी जाधव यांच्या आयुष्याची गोष्ट आपण ऐकणार आहोत. आयुष्यावर बोलू काही. अंधत्वावर मात करून पालवीताईंनी जो आयुष्याचा प्रवास केलेला आहे, त्यांनी आयुष्यामध्ये अनेक संकटं झेलली, असंख्य चढ उतार पाहिले, पण खचून न जाता त्या यशाच्या दिशेने वाट चालतच राहिल्या. तर आज आपण त्यांच्याचकडून आयुष्याची गोष्ट ऐकूया. सर्वांचं मनापासून स्वागत आणि पालवीताईंशी आता आपण गप्पा मारायला सुरुवात करूया.
आजच्या पाहुण्या पल पल्लवीताईंच्या आयुष्यातील अनेक अडचणीवर त्यांनी यावर कशी मात केली यासाठी भारतीताई आणि पल्लवीताई यांच्या संवादातून आपल्याला अनेक गोष्टी समजणार आहेत. आपण त्यांचे टाळ्या वाजवून स्वागत करूया. बसून राहिलं तरी चालेल.
बसा बसा. मी मीराताई कुलकर्णी, उपाध्यक्ष. आप हा संघात आमच्या संघात तुमचं स्वागत आहे.
आमच्या टिळकनगर.
त्याचं एक त्याची ओळख आहे. म्हणजे सगळ्या संघटना माणसांच्याच असतात, पण माणसांमध्ये जे काही भेदभाव आहेत, जात, धर्म, काळा गोरा, गरीब श्रीमंत, तर हे भेदभाव सगळे बाजूला ठेवून फक्त माणूस म्हणून प्रत्येकाने एकमेकांना त्यांच्याशी बोललं पाहिजे. तर तर ते आमच्या अक्षर मानवचं ती सुवर्णाला एक गाणं म्हणायला आपण सांगूया. अक्षर मानवची ती प्रार्थनाच आहे असं म्हटलं तर चालेल. तर सुवर्णा, तर ते तुमच्या सगळ्यांच्या ओळखीचं आहे गाणं.
आणि अनेक सामाजिक प्रश्नामध्ये या संघटनेचं काम चालतं. वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये अशा विभाग आहेत, गट आहेत. तर आज आमच्या संगीत विभागाचे अभय इथे आलेले आहेत आणि आजच्या या तर आमच्या संगीत विभागाचं नेतृत्व त्यांच्याकडे आहे. ते स्वतः शास्त्रीय संगीताचा त्यांचा अभ्यास आहे आणि गिटार उत्तम वाजवतात. आज आपण अभयना खरं गाणं सादर करायला सांगितलं असतं, पण आज त्यांनी वेगळीच मोठी जबाबदारी त्यांच्यावर सोपवलेली आहे. अभय फक्त उभे तर राहा, सगळ्यांना दिसू देत आमचे अभय कोण आहेत. अशी सगळी एकदम तरुण मंडळी आणि त्यांच्या सोबत मी एक आजी काम करते. राजन खान यांचं ना नाव तुम्ही ऐकलं असेल, लेखक म्हणून ते खूप प्रसिद्ध आहेत. खूप मोठं कथा कादंबऱ्या त्यांची पुस पुस्तकं प्रसिद्ध आहेत. तर त्यांनी त्यांचीही संकल्पना आणि त्यावर आणि त्यातून प्रेरणा घेऊन आपण आज या कार्यक्रमाहून घरी जाणार आहोत. तर आज त्यांच्याबरोबर त्यांची बहीण भावनाताई, त्या कुठे राहतात? बदला आहेत त्याही नेत्रहीन आहेत, म्हणजे आपल्याला त्यांनी असं कळत नाही, पण पार्शली ब्लाइंड आहेत त्या. हे अशासाठी सांगावं लागतंय की त्याशिवाय आपल्याला समजणार नाही. त्यानंतर त्यांची लेक आली, लाडकी लेक. सध्या लाडक्या बहिणींचा काळ आहे, तर आज लाडकी लेक आपल्या आईला घेऊन आणि मावशीला घेऊन इथपर्यंत सुखरूप पोचलेली आहे. तर आता आपण पालवीताईंशी गप्पा मारायला सुरुवात करूया. आणि पालवीताई काही त्यांना खूप टेन्शन आलं होतं. आम्ही आमचं बऱ्यापैकी मैत्री झालेली आहे आणि त्यांच्याशी बोलायचं म्हणजे त्या तशा मोबाईल म्हणजे बोलू शकतात, पण बरेचदा ऑडिओवरूनच आमच्या गप्पा होत असतात. तर पालवीताई, अगदी पहिला प्रश्न मला असा विचारावासा वाटतो की तुमचं माहेर कुठचं आणि बालपण किंवा तुमचं जे काही शिक्षणाची गाडी कुठे कुठे कशी कशी गेली याविषयी सुरुवातीला तुम्ही सांगा.
हॅलो, चालू आहे का?
एवढा परत.
चालू आहे का?
हॅलो, हां हां हॅलो. सर्वप्रथम इथं उपस्थित असलेले मान्यवर आणि माझ्या बंधू भगिनी आणि माझे आई-बाबा यांना मी सप्रेम नमस्कार करते. माझं बालपण माझं बालपण सोलापूर जिल्ह्यातील कुर्डुवाडी येथे झालेलं आहे. माझी पूर्ण शाळा कुर्डुवाडी येथील नूतन विद्यालय हायस्कूलमध्ये कंप्लीट झालेली आहे. आणि लहानपणी मी टोटली ब्लाइंड नव्हते, लहानपणी नॉर्मलच होते. आणि माझं लग्नाअगोदरचं नाव आहे जयश्री अभिमन्यू लंकेश्वर. आत्ताचं माझं नाव आहे पालवी विलास जाधव. तर अकरावीपर्यंत माझं शिक्षण व्यवस्थित कुर्डुवाडीमध्ये कंप्लीट झालेलं आहे आणि त्यानंतर मी नर्सिंग कोर्स कंप्लीट केलेला आहे. धन्यवाद.
म्हणजे आता एक गोष्ट आपल्याला कळली की ते अंधत्व जे आलं ते त्यांचं जन्मापासूनचं नाही आहे आणि त्यानंतर त्यांच्या स्वतःच्याही ते काही वर्षानंतर लक्षात आलं. तर आणि आता त्यांनी सांगितलं की त्यांनी नर्सिंगचा कोर्स म्हणजे एकंदर पुढे त्यांना नर्सिंगमध्ये रस होता आणि त्यामुळे त्यांनी तो अभ्यासक्रम पूर्ण केला, परीक्षा उत्तीर्ण झाल्या आणि त्यानंतर त्यांनी नोकरीसाठी अर्ज केला. तर ते सगळं सांगता का, म्हणजे नर्सिंगचा तो तुमचा जो अनुभव आहे तो सांगा.
ओके. मी अकरावी पास झाल्यानंतर जेव्हा नर्सिंगचे फॉर्म निघाले आणि मला नर्सिंगमध्ये खूप आवड होती. जेव्हा पण मी हॉस्पिटलमध्ये जायचे आणि त्या नर्सेसचे ड्रेस पाहायचे, युनिफॉर्म वगैरे, असं वाटायचं की आपणही असंच व्हायला पाहिजे आणि पेशंटची सेवा खूप आवडतं.
कुठलंही कार्य करायला.
आणि मला ते खूप अट्रॅक्शन होतं की त्या कशा ड्रेसिंग करतात, कसं इंजेक्शन देतात, कसं मेडिसिन देतात. आणि लहानपणापासूनच मला वाटत होतं की आपण जर हा पेशा निवडला, आपण जर हा कोर्स कंप्लीट केला तर किती छान होईल. आणि खरोखर माझी ती इच्छा पूर्ण झालेली आहे. आणि माझे काका डॉक्टर लंकेश्वर हे सुद्धा जे जे हॉस्पिटलमधून सुपरिटेंडंट म्हणून रिटायर झाले. तर त्यांची इच्छा होती की आपली मुलगी हुशार आहे तर तिने नर्सिंगला जावं आणि मी व्यवस्थितपणे नर्सिंगचा कोर्स कंप्लीट केलेला आहे. आणि तेव्हा मी नॉर्मलच होते, तेव्हा डोळ्याचा प्रॉब्लेम वगैरे काहीही नव्हता.
पण मग हे तुमच्या लक्षात कधी आलं? म्हणजे तुम्ही मला वाटतं नर्सिंगच्या एका ठिकाणी इंटरव्ह्यूला गेलात, तो इंटरव्ह्यू सुद्धा तुम्ही चांगल्या प्रकारे उत्तीर्ण झालात, पण मग तिथल्या मेडिकल टेस्टमध्येच त्यांच्या लक्षात आलं, तर त्याविषयी जरा सविस्तर सांगा.
हां मॅडम, जेव्हा मी नर्सिंग कोर्सला जॉईन झाले तेव्हा माझे डोळे एकदम नॉर्मल होते. साडेतीन वर्षाचा मी गव्हर्मेंटचा नर्सिंगचा कोर्स ससून हॉस्पिटलमध्ये पूर्ण केलेला आहे, अगदी सक्सेसफुली. आणि त्याच्यानंतर जेव्हा मी मला अपॉइंटमेंट लेटर आलेलं आहे की चला तुम्हाला आता जॉईन व्हायचं आहे जॉबसाठी, आणि त्यावेळेसच जेव्हा त्यांनी मेडिकलला पाठवलं तेव्हा तिथे त्यांना कळलं की माझ्या डोळ्याचा प्रॉब्लेम झालेला आहे आणि दिवसेंदिवस विजन कमी होणारी आहे आणि डे बाय डे कमी झाल्यानंतर टोटली ब्लाइंड होणार आहात हां होणार आहात असं डॉक्टरांनी मला सांगितलं त्याच वेळेस. तर तेव्हा मला खरंच खूप शॉक बसला की आपण एवढा व्यवस्थित साडेतीन वर्षाचा कंप्लीट कोर्स केला तेव्हा डोळ्याचा प्रॉब्लेम काहीच नाही दिसला. इवन मेडिकलला अगोदर नर्सिंग जॉबच्या अगोदर पण पाठवतात, जेव्हा इंटरव्ह्यू असतो तेव्हाही मी नॉर्मल होते आणि कोर्स कंप्लीट झाल्यानंतर डॉक्टरांनी सांगितलं की तुम्ही ब्लाइंड आहात आणि ब्लाइंड होणार आहात. आणि त्याच वेळेस त्यांनी सांगितलं की तुम्ही हँडिकॅपमध्ये मोडत आहात. आणि त्याच वेळेस मी थोडे दिवसच जॉब केला वगैरे आणि त्यावेळेस त्यांनी सांगितलं की आता तुम्ही ब्लाइंडमध्ये मोडतात, आता तुम्ही जॉब नाही करू शकत. आणि त्यावेळेस माझा तो नर्सिंगचा जॉब गेला. आणि जेव्हा मला पहिला जे जॉब गेला त्यावेळेस एका हातात मला त्यांनी लेटर दिलं की उद्यापासून तुम्ही नाही यायचं आणि दुसऱ्या हातात मी शेवटचा पेमेंट घेतला. तर त्यावेळेसची माझी परिस्थिती खूप म्हणजे मी सांगू शकत नाही की त्यावेळेस माझी सिच्युएशन काय झाली असेल की लोकांना जॉब मिळत नाही आणि मला जॉब मिळालेला मिळालेला केवळ डोळ्यामुळं गेला. तर मी मनाने खूप खचून गेले होते. पण माझे आई-बाबा यांनी मला खूप मॅन्युअली सपोर्ट केला आणि त्यांनी सांगितलं की बेटा तू नको काळजी करू, कुठे ना कुठे पुढे मागे तुला जॉब मिळेल. आणि अशा ह्याच्यात माझा हा टर्निंग पॉईंट आला की मी तिथूनच मी ब्लाइंडनेसला सुरुवात झाली. तेव्हा मला थोडंफार दिसत होतं आणि नंतर हळूहळू वयाच्या बेचाळीसाव्या वर्षी मी टोटली ब्लाइंड झालेली.
पण मग त्यानंतर सुद्धा तुम्ही बरीच वर्ष नोकरी केली. ती नोकरी तुम्ही कुठे केलीत आणि कशी काय ती नोकरी मिळाली तुम्हाला?
हां मॅडम, त्यानंतर मी तीन वर्ष जवळजवळ घरीच होते, जॉबच्या शोधात होते, कारण घरची परिस्थिती पण सर्वसाधारणच होती. बहिणींचे शिक्षण वगैरे बाकी होती आणि वडिलांच्या हाताखाली मीच आलेली होते आणि माझा जॉब गेल्यामुळं मी मनाने खूप खचले होते. आणि तीन वर्षानंतर मी सतत प्रयत्न करत राहिले, हा फॉर्म भर, तो फॉर्म भर, हँडिकॅप कोटामध्ये कुठे जॉब मिळतो का हे मी शोधत राहिले. आणि मला जेव्हा माझा जॉब गेला एटी फाईव्हला आणि नाईन्टीन एटी एटमध्ये मी बँकेचा इंटरव्ह्यू दिला आणि मला पंजाब अँड सिंध बँक या बँकेमधून मी साडे तेहतीस वर्ष Badlapur to C S T असा प्रवास करून साडे तेहतीस वर्ष मी नोकरी व्यवस्थितपणे पूर्ण केलेली आहे.
बघा, म्हणजे खरोखरच कौतुकास्पद आहे, कारण त्यांच्यावर जी काही वेळ आली आणि अचानक त्यांना कळलं पालवीताईंना की जॉब तर गेलाच, पण आता अंधत्व येणार आहे, हळूहळू विजन कमी होते, तर त्यांनी कसं त्या त्या धक्क्यातून त्या स्वतःला सावरलं असेल. अर्थातच घरातली माणसं, त्यांचे आईवडील यांनी पण त्यांना खूपच भावनिक आधार दिला आणि तिला त्यांना पुढे जायला, त्यातून सावरायला मदत केली. आणि तुमचं लग्न झालं म्हणजे आयुष्याचा जोडीदार तुम्ही कसा काय निवडला?
मला खरं म्हणजे लग्न हे करायचंच नव्हतं, कारण का मला जॉब हा जास्त इम्पॉर्टंट होता. कारण मला असं वाटत होतं की आपण अंध आहोत, आपल्याशी कोण लग्न करणार किंवा काय, आणि आपल्याला सांभाळून घेणारा आपण जोडीदार मिळायला पाहिजे असं मला वाटत होतं. मग मी एका ठिकाणी फॉर्म भरला आणि त्या मॅरेज ब्युरोमध्ये फॉर्म भरल्यानंतर माझं लगेचच दोन ते तीन महिन्यामध्ये लग्न झालं. आणि ॲक्च्युअल मला जे जोडीदार मिळाले ते देखील अपंगच होते. त्यांच्या पाठीच्या मणक्याला बाक होता आणि डोळे त्यांचे नॉर्मल होते. आणि त्यांनीही ठरवलेलं की मी करणार तर अपंग मुलीशीच लग्न करणार, मग ती ब्लाइंड असो किंवा पायाने अपंग असो. आणि मी देखील तसंच ठरवलेलं की आपण स्वतः ब्लाइंड आहोत तर आपला जोडीदार देखील अपंगच असावा. म्हणजे कसं असतं की दोघंही अपंग असले ना की व्यवस्थित एकमेकांना आपण सांभाळून घेऊ शकतो आणि ॲडजस्टमेंट आपण करतो. नॉर्मल लोकं तसं करू शकत नाही, असतात असे थोडेफार असतात, नाही असं नाही, पण अपंगच अपंगांना सांभाळून घेऊ शकतात. आणि माझं त्यांच्याशी त्यावेळेस मग लग्न झालं मॅरेज ब्युरोमध्ये.
म्हणजे तुमच्या वैवाहिक सहजीवनामध्ये तुम्ही एकमेकांना चांगली साथ दिली. आणि ते नोकरी करत होते का काय काका?
हो, माझे मिस्टर बी एम सीमध्ये होते, नोकरी करत होते.
आणि आता तुम्ही एकट्याच राहता ना? म्हणजे ही श्रद्धा त्यांची मुलगी इथे आलेली आहे. आणि मग काका कधी गेले, मिस्टरचं कधी ते आता म्हणजे आता नाही आहेत ना जगात?
हां, आता नाही आहे. तर माझे मिस्टर दोन हजार बारामध्ये त्यांना देवाज्ञा झालेली आहे. ॲक्च्युअल खूप चांगले होते ते, स्वभावाने एवढे चांगले होते ना की त्यांनी मला खूप सांभाळून घेतलं. म्हणजे आम्ही एकमेकांना खूप सांभाळून घेत होतो. आणि माझे मिस्टर एवढे चांगले होते की त्यांना स्वयंपाक वगैरे सर्व सर्व येत होतं. आणि दोन हजार बारामध्ये जेव्हा माझी मुलगी दहावीत होती आणि दहावीला जस्ट परीक्षेला, बोर्डाची परीक्षा असते, एक तारखेला तिचा पेपर होता आणि पंचवीस फेब्रुवारीला माझे मिस्टर ऑफ झाले. जस्ट परीक्षेला तीन दिवस बाकी असताना माझ्या मुलीने परीक्षा दिली आणि चांगल्या मार्काने एटी फाय पर्सेंट मार्क मिळवून एस एस सीमध्ये पास झाली. I am very proud of her.
बघा ना, म्हणजे प्रतिकूल परिस्थिती किंवा संकट तरी किती यावीत आणि त्यातून वाट काढत काढत पुढे जायचं. आणि श्रद्धा उभी राहा बरं, सगळ्यांना दिसू दे आमची श्रद्धा. ही पालवीताईंची मुलगी आहे.
श्रद्धा काय करते सध्या?
सध्या श्रद्धा बी एम सीमध्ये हेड ऑफिसला एम सी डिपार्टमेंटमध्ये जॉब करते, स्पेशल असिस्टंट म्हणून. कमिशनर यांचं डिपार्टमेंट आहे. शी is very lucky की कमिशनरांचं डिपार्टमेंट मिळालं तिला.
बरं पालवीताई, आता तुम्ही तुमची बँक होती, म्हणजे जिथे तुम्ही इतकी वर्ष नोकरी केली, तर ती तुम्ही आता राहता बदलापुरात, तर तिथेच होती की तुम्हाला प्रवास करावा लागायचा? कुठे होतं ऑफिस तुमचं?
ॲक्च्युअली मी Badlapur to C S T तेहतीस वर्ष, साडे तेहतीस वर्ष मी जॉब केला. ट्रेनने अपडाऊन करून खूप अडचणी यायच्या, कारण आपल्याला दिसत नसल्यामुळे, मी टोटली ब्लाइंड झाल्यामुळं प्रत्येक ठिकाणी मला मदत घ्यावी लागायची, कारण रेड ब्लाइंड असल्यामुळं खूप त्रास होत होता मोबिलिटीला. तर छान व्यवस्थित मी जॉब पूर्ण केलेला आहे. टेलिफोन ऑपरेटर कम क्लर्क होते मी बँकेमध्ये आणि सक्सेसफुली तो जॉब मी कंप्लीट केलेला आहे.
आणि किती साली रिटायर झालात तुम्ही?
मी दोन हजार एकवीसमध्ये रिटायर्ड झाले. तीन वर्ष झाली मला रिटायर्ड होऊन.
आणि पालवीताईंबद्दल सांगायचं तर आता निवृत्तीनंतर त्या आपले छंद जोपासण्यात रंगून गेलेले आहेत. आणि मुख्य म्हणजे त्या खूप छान गातात, हार्मोनियम वाजवतात, तर त्याची झलक तुम्हाला ऐकायला मिळणारच आहे. आणि गाण्याचं शिक्षण पण तुम्ही आता नव्याने सुरू केलं आहे ना निवृत्तीनंतर, तर गाणं तर आपण नंतर ऐकायचंच आहे, पण त्या तुमचे जे गुरु आहेत भारतजी पवार, तर ते तुम्हाला हा ऑनलाईन शिकतात बरं का, ते कसाऱ्याला राहतात.
हो हो.
तुम्ही सांगा ना, तुम्ही सांगा.
हो हो. ॲक्च्युअल ना, मी आता ऑनलाईन रिटायर झाल्यानंतर मी ठरवलं की आता आपला जो काही छंद आहे तर तो आपण आता पूर्ण केला पाहिजे, कारण जी आवड आहे ती आपल्याला ड्युटीमुळे किंवा आपल्या बिझी शेड्यूलमुळे आपल्याला ना पूर्ण करता आलेली नाही आहे. तर आपण ही आता छंद हा आपला पूर्ण करायचा, जी आपली इच्छा आहे ती आपली गाण्याची वगैरे ती पूर्ण करायची. तर मी आत्ता गाणं शिकायला घेतलेलं आहे, म्हणजे पेटीवादन. हे पेटीवादन मी ऑनलाईन शिकते आहे. ॲक्च्युअल ऑनलाईन शिकणं खूप कठीण असतं, पण ज्या व्यक्तीकडून मी पेटीवादन शिकते आहे ती व्यक्ती देखील टोटली ब्लाइंड, पूर्णतः अंध असून मल्टी हँडिकॅप आहे, म्हणजे पायाने पण ती व्यक्ती अपंग आहे. तर त्यांचं नाव आहे भारत पवार. ते राहतात कसाऱ्याला. तर त्यांच्याकडून मी आता पेटीवादन शिकते आहे. तर आता दोन वर्ष झालं शिकते त्यांच्याकडे, दोन ते तीन वर्ष.
आणि गाणं तर त्या गातातच, कराओकेवर त्या खूप छान गातात, पण आज मात्र आपल्याला ते विदाऊट कराओके ट्रॅक त्या आपल्याला एक दोन गाणी त्यांची झलक, त्या म्हणतात की नको मला आता काही जमणार नाही, आवाज बसलाय, कारण त्या नुकताच आता गावाला जाऊन आलेल्या आहेत. तर पालवीताई, परत ती किस्सा सांगा तो परिकथेतील राजकुमारा. त्यांचं आवडतं गाणं आहे आणि त्याविषयी एक मजेशीर, मजेशीर नाही पण थोडासा सगळ्यांना आवडेल असा एक किस्सा आहे त्या स्पर्धेविषयी.
हो, ॲक्च्युअल परिकथिती राजकुमारा हे गाणं माझ्या खूप आवडीचं आहे. आणि जेव्हा आमच्या गाण्याच्या स्पर्धा झाल्या ब्लाइंड लोकांच्या, तर त्यामध्ये तीन राऊंड झाले. पण मला वाटत नव्हतं की माझा नंबर येईल, कारण माझ्याबरोबर जे वीस पंचवीस लोकं गाणारे होते माझ्यासोबत वगैरे, म्हणजे कॉम्पिटिशनमध्ये कोण कॅरिओके ट्रॅकवरती गात होतं तर कोण तबला पेटीवरती गात होतं. माझ्याकडे मात्र काहीच नव्हतं त्यावेळेस, ना हार्मोनियम ना तबला ना काहीच नाही. तर मी फक्त प्लेनच गाणं गायलं परिकथेतील राजकुमारा. आणि जेव्हा त्यांनी रिझल्ट डिक्लेअर केला तेव्हा त्यांनी सांगितलं की पालवी जाधव यांना परिकथेतील राजकुमारा या गाण्यासाठी पहिला क्रमांकाचं प्रा-, पारितोषिक देण्यात येतं. ॲक्च्युअली मला खूप आश्चर्याचा धक्का बसला, अरे मी तर प्लेनच गाणं गायली आहे, माझ्यासोबत हार्मोनियम नाही, तबला नाही, कॅरिओके ट्रॅक नाही. तर मला सुद्धा ही म्हणजे शॉकिंग न्यूज होती की माझा नंबर त्यांनी पहिला नंबर दिला या गाण्यासाठी.
आता आम्हाला आता ऐकवा आम्हाला ते त्याची एक कडवं तरी.
हो, मी प्रयत्न नाही
पाणी हवंय, पाणी हवंय.
हो मी प्रयत्न करते एक अंतरा गायचा.
अगदी जरा असंच
हां, ठीक. हे गाणं आहे कृष्णा कल्ले यांनी गायलेलं ओरिजिनल, कारण खूप दिवसांनी मी गाणं गाय गात आहे. चुकलं तर क्षमा असावी.
आता मी इथे आहे.
कृष्णा कल्ले यांनी लिहिलेलं आणि ते
त्याला मूर्ततः तुम्ही ह्या सगळ्या ह्याच्यामध्ये जे निवृत्तीनंतर आणि त्या आधी सुद्धा मला वाटतं तुम्ही अभिनय नाटकात केला होता, परवा एकदा सहज बोलण्यात आलं तुमच्या, तर त्या नाटकाविषयी सांगा बरं.
हो, मी जेव्हा अंध झाले तेव्हा न्याममध्ये बरेच कार्यक्रम व्हायचे, गाण्याचे कार्यक्रम व्हायचे. मी गाणं वगैरे शिकलेले नाही हां, गाणं नाही काही नाही. मी रिटायर्ड झाल्यानंतर मी आता शिकायला घेतलेलं आहे. तर मला फक्त गाण्याची पहिल्यापासून आवड होती. तर आणि तेव्हा तिथे नाटक वगैरे पण व्हायचं. तर मी नाटकामध्ये पहिल्यांदाच भाग घेतला होता आणि त्यावेळेस मी तिथे आईची भूमिका केलेली, ते नऊवारी कासोटा वगैरे साडी नेसलेली आणि हे ते. आणि खरोखर तिथे मला ना त्या नाटकामध्ये, माझ्या नाटकाचं नाव होतं माझं काय चुकलं, एका व्यक्तीने लिहिलेलं होतं. आणि त्या नाटकामध्ये मला खूप म्हणजे हे वाटतं की मला वाटत नव्हतं, पण मला त्या नाटकामध्ये बेस्ट ॲक्टर म्हणून मला प्राईज मिळालेला आहे.
प्रवास खूप प्रेरणादायक आहे.
तर पालवीताई, अक्षर मानवच्या भारतीताई आणि त्यांचे सगळे सहकारी, कुटुंबीय या सगळ्यांचे आभार तर मानलेच पाहिजे. आणि आभार मानण्यासाठी आपल्या शाळेचे आपले सदस्य श्रीयुत भंडारे साहेब आजच्या कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन करतील. कृपया सर.
हॅलो, नमस्कार. खरं म्हणजे आभार मानायला शब्दच नाही, कसले आभार मानायचे. पण एक कार्यक्रमाचा जो औपचारिक भाग असतो त्याच्यासाठी मला आयत्या वेळी सूचित केलं आणि म्हणून मी आपणापुढे उभा आहे. अक्षर मानव हा संघ किंवा ही संघटना त्यांच्या कामाविषयी आपण ऐकून होतो, त्याच्याविषयी बरीचशीच माहिती भारतीताईंकडून आणि त्यांचे इतर जे पदाधिकारी आहेत, सदस्य आहेत, सहकारी आहेत त्यांच्याकडून आपल्याला कळाली. याशिवाय हे काम कशा प्रकारे करतात आणि किती उत्तम प्रकारे काम करतात हे पालवीताईंच्या रूपाने आपल्याला समोर आपल्याला ते पाहायला मिळालं. पालवीताई, हॅट्स ऑफ.
Thank you sir.
तुमच्या तुमच्या जे खरोखर जो विषय निवडलाय की आयुष्यावर बोलू काही, सुरुवातीला सांगितलं गेलं की प्रत्येकाच्या आयुष्यात चढ उतार असतातच, पण म्हणजे संकट असतात, दुःख असतात, पण या सगळ्या गोष्टींवरती मात करून जिद्दीनं पुढे कसं जायचं आणि आपण केलेल्या श्रमाचं कसं चीज होतंय, सार्थक होतंय, त्यांनी सुखावून जायचं, त्याचं मूर्तिमंत उदाहरण म्हणून आपल्याला या पालवीताईंकडे पाहता येईल.
Thank you sir.
माझ्याकडे त्यांच्याविषयी अधिक बोलायला शब्द नाही. माझ्यातर्फे वैयक्तिक त्यांना मी खूप खूप धन्यवाद देतो आणि त्यांच्या पुढील वाटचालीसाठी आपल्या सर्वांतर्फे हार्दिक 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 शुभेच्छा देतो आणि आपण अशीच प्रगती करत राहा. धन्यवाद.
धन्यवाद सर. धन्यवाद.
आपल्या पुढच्या एकवीस तारखेला कार्यक्रम आहे, त्याबद्दल.